अभिनेत्री Prarthana Behere ही अनेक मालिका आणि सिनेमांमधून आपल्या भेटीला आली आहे, पण आता प्रार्थना एका नव्या भूमिकेतून आपल्यासमोर येणार आहे. प्रार्थना अभिनेत्री म्हणून पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज आहे. लवकरच ती एका मराठी चित्रपटामधून मुख्य अभिनेत्री म्हणून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन तिचा नवरा Abhishek Jawkar करणार आहे. याबद्दल स्वतः प्रार्थनाने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. अभिजित जावकर हा मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक आहे. प्रार्थनाचा मुख्य अभिनेत्री म्हणून आणि Abhishek जावकरचा दिग्दर्शन असलेल्या या आगामी चित्रपटाचा मुहूर्त सोहळा नुकताच पार पडला. प्रार्थना व तिच्या नवऱ्याचा आगामी मराठी चित्रपटाचा मुहूर्त अगदी पारंपरिक पद्धतीने पार पडला असून याचे काही तिने सोशल मीडियावर फोटो शेअर केलेत. शिवाय या निमित्ताने अभिनेत्रीने तिच्या भावनाही व्यक्त केल्यात. यावेळी प्रार्थनाने असं म्हटलंय, अभिनेत्री म्हणून मी आणि दिग्दर्शक म्हणून माझे पती आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतोय. माझा स्वप्नवत प्रवास सुरू होतोय. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद असेच असू द्या. प्रार्थनाने शेअर केलेल्या या पोस्टखाली अभिजित खांडकेकर, पूजा सावंत, अनघा अतुल, हेमल इंगळे यांसारख्या कलाकारांनी तिला शुभेच्छा दिल्यात. प्रार्थना आणि तिचा नवरा अभिजित जावकर याच्या चित्रपटासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.